ज्येष्ठ साहित्यिक व विचारवंत माननीय लक्ष्मीकांत देशमुख सर यांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार मांडावे.
विचारमंचावरील सर्व मान्यवर आणि आपण सर्व मान्यवर बंधू भगिनी मित्रांनो, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि OBC या जातग्रस्त लोकांचं किंवा जाती ह्यांचं जे दुःख आहे, जातीय दुःख, ह्याचं मूळ कशात आहे तर ती धर्मसत्ता, अर्थसत्ता, राजसत्ता आणि ज्ञानसत्ता ह्याचं केंद्रीकरण फक्त मुठभर माणसाच्या हाती होत गेलेलं आहे. आणि ह्या संख्येनं अल्प असणाऱ्या तथाकथित अभिजन लोकांच्या हाती ती एकवटली गेलेली आहे आणि ती कायम राहावी आणि आपल्याला ह्या चारही सत्तेचा कायमस्वरूपी लाभ मिळावा आणि कायमस्वरूपी आरक्षण मिळावं असे म्हणलं हरकत नाही. त्यासाठी ती जातीची उत्पत्ती झालेली आहे, तिला धर्मसत्तेचं, धर्मात द्यायचं नाव दिले, अनेक गोष्टी केल्या आहेत, परंतु मानवी दुःखाचं मूळ ह्या गोष्टीत असतं की ज्या माणसाकडे ज्ञानसत्ता आहे, अर्थसत्ता आहे, राजसत्ता आहे, ह्या लोकांना एक विशेष स्थान मिळतं आणि मग ते सर्व दृष्टीनं त्यांच्याकडे सर्व प्रिव्हिलेजेस असल्यामुळे ह्या गोष्टी होत असतात. म्हणून भारताचं जात हे वास्तव आहे आणि हे अलीकडच्या काळात खूप टोकदार झाले, त्याला खूप कारण आहे, सामाजिक, राजकीय, आर्थिक कारणं आहेत. आणि महाराष्ट्रासारख्या आता जे आंदोलन झालं मराठा लोकांना कुणबी समजून आरक्षण द्यावं, ते ओबीसीमध्ये द्यावं, त्याबद्दल वाद सुरू झालेला आहे. मला असं वाटतं की मराठा समाज अलीकडेच का आरक्षण मागत आहे? मला असं वाटतं की ज्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि ओबीसीना आरक्षणाचा मध्याकाळात लाभ मिळाला, ते शिकले, मोठ्या पदावर गेले, त्यांची परिस्थिती कायम सुधारलेली, सर्वांची सुधारली पण काही निश्चित फरक पडलेला आहे. मधुमेह 10, 15, 20% हे लोन पोचलेलं आहे. त्या लोकांची प्रगती पाहून स्पर्धेत मागे पडलेले मराठा लोकांना आरक्षणाची गरज वाटू लागली आणि मग त्यांना कळलं की आपण मूळ कुणबी आहोत, आपण काही मराठे नाहीत.
आणि असा तो एक संघर्ष आहे. हा एक पदर आहे. म्हणून जात हे आजचं वास्तव आहे आणि फक्त मूठभर लोक सोडले, 15 ते 20% लोक सोडले तर 80-85% हा बहुजन वर्ग आहे आणि हा धर्म व्यवस्थेनं, धर्मसत्तेनं, राजसत्तेनं, अर्थसत्तेनं हजार वर्ष पिडत आलेला आहे, पिसला गेलेला आहे, खचला गेलेला आहे. म्हणून ह्या जाती च्या लोकांना संधीची समानता द्यायची असेल तर विशेष अधिकार दिले तर आरक्षण आलेलं आहे, संविधान अनुसूचित जाती जमातीला दिलेलं आहे आणि ओबीसी वर्गासाठी एक तरतूद करून ठेवली की त्यांनी त्याचा अभ्यास करून संख्या मोजून ते करावं, त्याप्रमाणे ओबीसी झालेलं आहे, आता मान्य झालेलं आहे. आता जाती राजकारणासाठी जातीचा वापर केल्यामुळे जात व्यवस्था बळकट होत असते हे आपण पाहिलेलं आहे आणि त्यामध्ये भाजप पक्ष खूप हुशार आहे. जातीचे समीकरण, कॉम्बिनेशन, परम्युटेशन कसं करायचं आणि त्याला नाव द्यायचं, सोशल इंजिनिअरिंग नाव द्यायचं, त्याला चांगलं कळतं. त्यामुळे जातीचे फायदे राजकीय लोकांनी, राजकीय पक्षांनी खूप चांगल्या पद्धतीनं आपली सत्ता टिकवण्यासाठी आणि जातीला दाबून ठेवण्यासाठी देखील केलेले आहेत. आज सर्वात जास्त दलित खासदार, STचे खासदार बीजेपीमध्ये आहेत, आदिवासीचे आहेत, ओबीसीचे पण आहेत, विचार करता आणि संख्या त्याची खूप आहे मंत्र्यांची. पण या लोकांना आज ह्या केंद्रीय सत्तेमध्ये, चर्चेमध्ये, कायदे करण्यामध्ये काही आवाज आहे का? तो नाही आहे. म्हणजे इथं हिंदुत्ववादी शक्तीनी ह्या सर्व जातीय अवेकनिंग म्हणतो त्याला, जनजागृतीला मारून टाकायचा प्रयत्न केला, दाबून ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे जातीची जनगणना करायची म्हणजे हा जो प्रश्न उपस्थित या पुस्तिकेमध्ये मधु कांबळेंजींनी की जाती मोजायच्या का जाती गाडायच्या, तर मला असं वाटतं की आधी जाती मोजल्या पाहिजेत आणि जाती मोजणी हे जाती अंताची पहिली स्टेप आहे. जाती अंताची लढाई लढलीच पाहिजे, ते बाबासाहेबांनी आपल्याला तत्वज्ञान दिलेलं आहे, माहिती सांगितलेलं आहे, संदेश दिलेला आहे. परंतु त्याचे मार्ग काय आहेत, पद्धती काय आहेत, ह्या मतभेद असू शकतात. तर मी यामध्ये विचार केला असं वाटतं की जात जनगणना केल्यानंतर तुम्हाला निश्चितपणे कुठल्याही राज्य पक्षाला त्या लोकांना शिक्षणासाठी, रोजगारासाठी संधी दिली पाहिजे, आरक्षण दिलं पाहिजे, अन्य पद्धतीने दिलं पाहिजे. मी पुढे बोलणारच आहे. त्यामुळे जाती गणना केल्यानंतर त्या जातींच्या सामाजिक आणि आर्थिक विकासाचा मार्ग हा शासनाला, केंद्राला किंवा पक्षाला द्यावाच लागतो. तो कमी असेल, जास्त असेल, चांगला असायची पद्धती कसेल, परंतु काही वेळा लाभा मिळतो आणि एकदा तो थोडासा त्या माणसाला हा लाभ मिळाला, सामाजिक आर्थिक विकास झाला की जातीचे बंधन, जाती सैल होतात, थोडे बंधनं कमी होतात प्रमाण, आणि मग काही काळानंतर अधिक उत्पन्न वाढलं, अधिक क्षमता, अधिक लोकांना ह्यामध्ये आले, मेन पॉवर आले की जाती ह्या निरर्थक वाटू लागतात, राहतात त्या पण वाटतात. आणि मग शेवटी त्यानंतर ती स्टेज अशी, त्यानंतर जर आपण लॉन्चिंग केलं, आपण आक्रमण केलं तर जात्याची निर्मूलन होऊ शकतं. म्हणून आणि मागच्या 2018 साली जे सोशो इकॉनॉमिक सर्वे झाला तेव्हा मी कलेक्टर कोल्हापूर होतो आणि मी त्या प्रत्यक्ष भाग घेतलेला आहे, तो पूर्ण आराखडा पाहिलेला आहे. त्या काळामध्ये नवं असल्यामुळे आम्ही त्या कॅम्प दिलं तेव्हा खूप इतकं प्रसार झाला नव्हता, त्यामुळे मला काळजी लोक बरोबर काम करतात की नाही. दररोज मी 2-3 गावात जायचं आणि त्या लोकांबरोबर गणना करणाऱ्या लोकांबरोबर जायचं आणि तुम्ही करा, मी फक्त पाहतो. पण प्रत्येक चला तुम्ही आज आलो तर चला ह्या वस्तीत चला, आणि प्रत्येक गावात दुसरी वस्ती पाहायची. प्रत्येक गावात वस्त्या असतात प्रत्येक जातीच्या, मग प्रत्येक जातीच्या वस्तीमध्ये ह्या गावात ह्या गावात जायचं आणि पाहत राहायचं. त्यामुळे एकतर आमचे लोक ते गणना बरोबर करतात की नाही, नोंदणी बरोबर करतात हे पाहायला होतंय. त्याचबरोबर मला स्वतःला देखील ह्या निमित्तानं, ह्या सर्वेच्या निमित्तानं हा सोशो इकॉनॉमिक जो एक ॲम्बियन्स आहे आपल्या वास्तविक कळत होतं, त्या लक्षात आलं की जात ही आपल्या इतक्या हजार 5-10 वर्षांनी घडलेली आहे, ती सहजासहजी जाणार नाही, ती गेली पाहिजे ह्यावर एकमतच आहे. संविधानाने जात मोडून काढली, जेव्हा मनुस्मृतीच्या ऐवजी आपण संविधान स्वीकारलं, मनुस्मृती रद्द केलेली आहे, तेव्हा आपण कायद्यानं तत्वज्ञानानं जात ही नाकारली, नष्टच केलेली आहे. पण ती आज माणसांच्या हाडीपाशी खळलेली आहे. आणि जातीचे एक त्याला सोशल मानलं तर काही लोकांना जात ठेवण्यात त्यांचा लाभ आहे. उच्चवर्णीयांना जात व्यवस्था हवी आहे कारण त्यांचं महत्त्व आपण जातं, कारण खालचे लोक आपसात स्पर्धा करतील, भांडण करतील आणि आपलं सत्ता काम करू शकेल. आणि हे करत असताना एक हिंदू धर्माच्या आवरणाखाली, हिंदुत्वाच्या नावाखाली ह्या जातीला कुठे कंट्रोल करायचा हा एक भाग असतो. म्हणून जाती व्यवस्था जर आपण रद्द करायची असेल तर जाती गणना करून प्रत्येक जातीचं जे काही सोशो इकॉनॉमिक पॉलिटिकल अवकाश आहे किंवा त्यांचा स्थिती आहे ही फार करणे महत्त्वाची आहे, तर तो आपण महत्त्वाचा आहे. त्यामुळे मधु कांबळेंच्या पुस्तकातल्या पाचव्या पहिल्या प्रकारामध्ये थोडासा मला हा विरोध किंवा मतभेद मला नोंदवला पाहिजे की जाती गणना ही आजची काळाची गरज आहे. म्हणजे time has come for कास्ट सेन्सस हे आलेला आहे, आता निर्णय झालेला आहे, आता तो कुठलाही पक्ष माहीत पडणार नाही आणि बहुसंख्य लोकांना जात गणना हवी असेल तर ही गणना कशासाठी करायची, त्यामागून आपलं साध्य काय करायचं ह्याच्या विचार मंथन होणं आवश्यक आहे. तर जात गणना होणारच आहे आणि तो रिपोर्ट आपल्याला 2030 पर्यंत 35 पर्यंत केव्हा तरी टप्प्याटप्प्या येणार आहेत. आणि ह्यामध्ये आपण आता असा विचार केला पाहिजे की जाती गणना करताना फक्त जात विचारून लिहिणार आहोत तर त्या माणसाचा सामाजिक दर्जा, त्याचा शैक्षणिक दर्जा, त्याचा सांस्कृतिक दर्जा, त्याच्या घरात काय काय आहे, त्याच्या रोजगाराचं स्वरूप कसं आहे, तर एकंदरीत त्या माणसाचं जे जगणं आहे, मग ते त्याचं आर्थिक जगणं असेल, त्याचं जे सामाजिक जीवन असेल, त्याचं सांस्कृतिक पर्यावरण असेल, ह्या सर्वांचा ह्या ठिकाणी नोंद होऊ शकतं. आणि ही आकडे जर पाहिलं तर ह्याच्या विश्लेषण करून तुम्हाला सांगता येते की बा ह्या जातीमध्ये सर्वात जास्त एक्सप्लॉयटेशन होत चाललेलं आहे. प्रत्येक जातीचं बेसिक एक्सप्लॉयटेशन होतच असतं, कारण धर्मसत्ता ती करतच असते, परंतु त्याच्यामध्ये एक प्रत असते. मग त्यामुळे असमान संधीची समानता असेल तर जातीमध्ये ज्या अति मागास जाती आहेत त्यांना आधी प्राधान्य द्यायचं का? म्हणून उत्तर प्रदेशामध्ये, बिहारमध्ये की मागास वर्ग आणि अति मागास वर्ग, मोस्ट फॉरवर्ड बॅकवर्ड कास्ट असं ते सगळं केलेलं आहे आणि त्याला वेगळं हे आरक्षणाचा प्रयत्न केलेला आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटप्रमाणे त्याला एक मान्यता मिळालेली आहे की आपल्याला उपवर्ग करता येतं. आणि शेवटी समानता म्हणजे कशी असते की असमान माणसाला थोडं झुकतं माप दिलं पाहिजे. एका जातीमध्ये, एका मेजर जातीमध्ये चार जातीमध्ये दोन जातीला थोडंसं प्रगती झाली असेल, दोन जाती प्रगती कमी झाली असेल तर दोन जातीला, ह्या दोन जातीचं प्रगतीच्या आड न येता ह्यांचा आरक्षणामध्ये फारसा बदल न करता त्या दोन त्याच्या त्याच भागामध्ये कमी पडले असतील त्याला आपण दिलं पाहिजे. हे समतेचं तत्व नाही का, हा एक आपण विचार केला पाहिजे आणि त्या दृष्टीने विचार मंथन आवश्यक आहे. मी फक्त विचार म्हणतोय की त्याच्यावर प्रो किंवा कॉन्स म्हणणार नाहीये, तर तो एक भाग पाहिजे. म्हणून जाती जनगणना मुळे सामाजिक राष्ट्रीय ऐक्याला बाधा येतो आणि त्यामुळे जाती गणना करणं बरोबर नाही आणि जाती व्यवस्था बळकट होणार आहे. परंतु आज ती व्यवस्था तशी बळकट झालेली आहे, जातीच्या प्रखर झालेली आहे आणि ह्या स्पर्धात्मक राजकारणामुळे प्रत्येक पक्ष जातीचा विचार करूनच राजकारण करतो, तिकीट देतो, निवडून आणतो, कुणाला महत्व द्यायचं कुणाला महत्व कमी द्यायचं ते संख्यांवर ठरत असतं. त्यामुळे आजही जातीची मगरमिठी किंवा पक्कमिठी बसलेलीच आहे. त्यामुळे जातीची गणना केल्यामुळे अधिक लोक जाती होतील, अधिक जाती बळकट होतील, त्या प्रतिस्पर्धा होतील असं काही आज आहेच आहे. फक्त त्याला एक संख्यात्मक आणि त्याला एक त्याला अधिष्ठान मिळेल आणि त्या प्रत्येक जातीचा जो स्तर आहे कमी जास्त आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि रोजगाराच्या संधीमध्ये हा एकदा पिक्चर क्लिअर झाल्याशिवाय होणार नाही. तर शेवटी आपल्याला सामाजिक समता साधायची असेल, आपल्याला डॉक्टर आंबेडकर म्हणल्याप्रमाणे राजकीय लोकशाहीबरोबर सामाजिक आर्थिक लोकशाही साधायची असेल तर त्या माणसाचं मॅपिंग व्हायलाच पाहिजे की त्याचं सामाजिक स्तर किती कोणता आहे, त्याचा आर्थिक स्तर कोणता आहे आणि तो आपल्याला कोणत्या स्तरापर्यंत न्यायचा आहे. जर आपण समजा गणित केलं, एक लसावी काढलं की त्याच्यावर प्रत्येक माणूस पाहिजे मिनिमम. आता त्यामध्ये एक नवा मुद्दा मांडला मधु कांबळेंनी की बिलो पॉवर्टी लाईन का अबव श्रीमंती लाईन का नाही किंवा अबव पॉवर्टी लाईन का नसेल, हाही महत्वाचा आहे, मी पुढे ते येणारच आहे. त्यामुळे जाती जनगणना च्या आड राष्ट्रीय एकता येते का, येईल का, त्या जाती अस्मिता अधिक धारदार होतील का, त्या समाजात ऐक्य, समता, बंधुता कशी साकार होणार, हे सर्व प्रश्न महत्वाचे आहेत. परंतु ते उद्या होणार नाही तर ते आज आहेतच, थोडंफार वाढू शकतात शॉर्ट टर्ममध्ये, ती शक्यता नाकारता येणार नाही. परंतु आज नाहीत का, आज नसते नाही तर आणि उद्या काहीतरी नवा संघर्ष, नवा प्रश्न निर्माण होणार असेल तर आपल्याला विरोध करणं आवश्यक आहे. पण तसं नाही आहे. कारण जाती म्हणून जाती निर्मूलनासाठी जाती गणना होणे आणि प्रत्येक वर्गसमूहाचे सोशो इकॉनॉमिक आणि पॉलिटिकल मॅपिंग होणे माझ्या मते सामाजिक समतेचे महत्त्वाचं पाऊल आहे. आणि भाषेमध्ये पुन्हा एकदा करतो, जात गणना ही पहिले टप्पा आहे जाती निर्मूलनाची. त्यानंतर ह्या मॅपिंग झाल्यानंतर लोकांनी चळवळी उभारून संघर्ष करून ह्या बहिष्कृत किंवा मागे पडलेल्या जातीचं सामाजिक आर्थिक विकास होण्यासाठी, त्याला शैक्षणिक सवलती मिळण्यासाठी, त्या उच्च शिक्षणात त्याला संधी मिळण्यासाठी, संधीची समता मिळण्यासाठी दबाव आणल्यानंतर सरकारला ते करावं लागेल, नाही तर ते टिकणार नाही, कुठलाही पक्ष एका ते करू शकणार नाही. त्यामुळे तो भाग होणार आहे. त्यासाठी सर्वांना शिक्षण एक तर मोफत किंवा परवडणाऱ्या दरामध्ये मिळालंच पाहिजे हा, आणि रोजगाराची एक आपल्याला हक्क म्हणून किंवा तो राईट टू एम्प्लॉयमेंट, लाईव्हलीहूड हा आपण निर्माण केलाच पाहिजे. आणि सर्वात मोठी हे टप्पे झाल्यानंतर जातीची पातळी थोडी कमी होऊ शकेल, थोडी जाती सैल होती, जाती बंधनं. आणि आता जाती निर्धारण करायची असतील तर भारताचं दरडोई उत्पन्न आज जे 2,500 कोटी 2500 डॉलर्स पर मॅन आहे, ते आपल्याला किमान 10,000च्या पुढे नेलं पाहिजे आणि ते व्हायची शक्यता निर्माण आहे असं अनेक अंदाज सांगतात की 2050पर्यंत भारतात उत्पन्न $10,000 प्रति व्यक्तीपेक्षा जास्त होऊ शकेल. परंतु हे करत असताना विषमता वाढणार नाही म्हणून तो बँड जो आहे की एका उत्पन्न माणसाचं उत्पन्न फक्त 500 डॉलर आहे का तर $10,000 आहे, हे नको. आपल्याला तो बॅन करायचं की किमान 5,000पेक्षा कमी होणार नाही. उदाहरण दिलं फक्त हे just to explain the point, आणि 10,000 मध्ये असलं पाहिजे. म्हणून परापुरुषी क्षमता नसता कामा नये आणि तो एक लिमिट पाहिजे. म्हणून ह्याच्याशी जोडून मी गौतमी कांबळे साहेबांचा जो मुद्दा आहे, अनेक वेळा म्हणतात की जसे आपण बिलो पॉवर्टी मोजतो तर दारिद्र्यरेषेखालची रेषा मोजतो तर तशी श्रीमंतीच्या वरची रेषा मोजली पाहिजे. आणि श्रीमंतीचे जसं दारिद्र्याचं आपण किमान दारिद्र्य काय आहे त्याच्यावर प्रत्येक माणसाला उत्पन्न मिळालं असं म्हणत होतं, तसं श्रीमंती किती माणसाला हवी आहे आणि एका लिमिट नंतर ती श्रीमंती अधिक झाली तर तो वरकड पैसा त्या माणसाकडे असेल, त्या उद्योगसमूहाकडे असेल, माणसाकडे असेल, तो तुम्हाला काढून घेऊन आपला वाटता आला पाहिजे. इनहेरिटन्स टॅक्स म्हणा किंवा संपत्ती कर जो आहे आणि वारस कायदा, ह्या दोन्ही गोष्टी इथे काही आपण फोकस केल्या होत्या. आज अनेक प्रगत देशात ह्या आज लागू आहेत. आपण काही नवीन करतो असं नाही, हे रिग्रेसिव्ह टॅक्स मुळीच नाहीये, हे आहे. तर शेवटी संपत्तीचं आणि संसाधनाचं वाटप समान जोखं होणार नाही, त्यामुळे जे मागे पडलेले आहेत भारतामध्ये, जातीवर पडले, इतर ठिकाणी रंगावर पडले असतील, हे होत आहे. आणि भारतात जाती गणना होते म्हणून काही आभाळ कोसळणार नाही, तर अमेरिकेत देखील रेशियल मॅपिंग होतच ना. तिथं रंग घेतात त्या ठिकाणी गोरे माणसाचं, श्वेताचं, पिवळ्या माणसाचं तिथं मॅपिंग होतच असतं. आणि तिथल्या विद्यापीठामध्ये त्याने एक फार मोठी चांगली कन्सेप्ट निर्माण केलेली आहे, ती आहे DEI. D म्हणजे डायव्हर्सिटी, विविधता, ई म्हणजे इक्विटी, हिस्सेदारी, आय म्हणजे इन्क्लुझिव्हनेस म्हणजे सर्वसमावेशकता. म्हणून तिथल्या विद्यापीठ जे आहेत, हार्वर्ड म्हणा किंवा अन्य मोठे विद्यापीठ आहेत, त्यामध्ये देशोदेशाच्या सर्व जाती धर्माच्या लोकांना बोलवतात, तिथं स्त्रियांना प्राधान्य देतात, अगदी काळे असतील, गोरे असतील, एशियन असतील, आफ्रिकन हे लोकांना देत असतात. म्हणजे असे विविध प्रकारचे लोक एकत्र येऊन शिकू लागले आणि आपसामध्ये त्यांची चर्चा झाली आणि विचार, त्यांची संस्कृती काय, धर्म काय, तत्वज्ञान काय कळत आहे. आणि मग हा माणूस विशाल आंतरराष्ट्रीयवादी होतो आणि एक प्रकारे तो जातीच्या, धर्माच्या आणि देशाच्या वर उठतो आणि खऱ्या अर्थानं तो विश्वमानव होऊ शकतो, ही कल्पना आहे. तर आपल्याला जातीचं निर्मूलन करण्यासाठी आरक्षण महत्त्वाचं आहे हे मानलेलं आहे. आणि आरक्षण हे सरकारी नोकरीला लागू पडतं, शिक्षणात लागू पडतं. तर प्रश्न असा आहे की फक्त सरकारी नोकऱ्या आणि सरकारी विद्यापीठामध्येच आरक्षण आपण द्यायचं का शिक्षणासाठी? मग त्याच्या पलीकडे हे एक बाजार.